नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फोरम MPSC अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर चला, आजचा महत्त्वाचा पॉईंट बघूयात की कंबाईन 2024ची जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती अजून पब्लिश झालेली नाही. 13 ऑक्टोबरला आचारसंहिता लागत आहे. आचारसंहिता जर लागली तर पुढचे प्रोसेस नवीन गव्हर्नमेंट येणार आणि नवीन सगळ्या मागण्या, मागणीपत्र जाणार, ह्याला वेळ लागत असतो. त्या कारणानं जर आज जे विद्यार्थ्यांना जे आंदोलनासाठी मंजुरी मिळालेली आहे, तर सर्वांनी पुण्यामध्ये जे स्पेसिफिक राहणारे विद्यार्थी आहेत त्यांनी आंदोलनाच्या ठिकाणी जायचं आहे. आपल्या शांततेच्या मार्गाने आपला विषय सरकार दरबारी पोहोचायचा आहे. आणि MPSCने तेच कारण दिलेलं नाही की मागणीपत्र अप्राप्त असल्याच्या कारणानं ही ॲडव्हर्टाइजमेंट पब्लिश झालेली नाही आहे. तर आपल्याकडे दिवस किती आहेत बघा, आज तारीख आहे 3, 3 दिवस तर गेलेत, मग 4 तारीख आहेत. आजपासून एक 8-9 दिवस आपल्याकडे ऑन अन ॲव्हरेज आहेत ऑफिशियल डेट जर विचार करता. तर आपली मागणी शासनाच्या दरबारी गेली कॅबिनेटच्या मीटिंगच्या वेळेस आणि जर आपले स्थानिक जे आमदार आहेत त्यांच्याकडं त्या मागणीचा पाठपुरावा करा, त्यांना निवेदन द्या, त्यांना विषय समजून सांगा, जेणेकरून ते म्हणजे सरकार दरबारी तो विषय मार्गी लागेल. कारण हा विषय आता गव्हर्नमेंटकडेच आहे. मागणी प्राप्त पत्र अप्राप्त आहे असं MPSCनं ऑफिशियल आपल्या चॅनलवर टाकलेलं आहे, त्यांच्या म्हणजे वेबसाईटवर टाकलेलं आहे. तर सर्वांनी सहकार्य करा आणि कंबाईनची ॲडव्हर्टाइजमेंट लवकरात लवकर येण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. ते एकमेकांना प्रयत्नांना साथ द्या, जेणेकरून हा विषय लवकर मार्गी लागेल. धन्यवाद.